मित्रांनो, बाहेर तर मित्रा, मला तसं एक नाही.
नाही
हां, माझं व्हिडिओ काढून काय करायचं? मला काय प्रॉब्लेम आहे व्हिडिओ काढायला?
नाही, हे सबमिट करा की तुम्ही. तसं टच करायचा हा तुम्हाला
हे सबमिट करून घ्या तुम्ही ते.
तर मग जाऊ दे बाहेर.
अधिकार नाही.
बाहेर कशाला?
बाहेर
तुम्ही पुढं आला ना, आम्ही यांच्यावर
बाहेर नाही, बाहेर नाही,
बाहेर कसं आहे ना, इकडे
बोलतो होतो ना, हे पण व्यवस्थित बोलतो होतो आमच्यावर.
हा, मग
तुम्ही कशाला पुढं आला?
आम्ही काय म्हणतो,
तुम्ही फोन लावा तुम्ही.
शेवटच्या टेपला तुम्ही जायचं म्हणलं ना, मला हे करू नका.
रिस्पेक्ट बिस्पेक्ट मला आहे का नाही इथं माणसांची, ग्राहकाची?
काय काय शेवटच्या
शेवटच्या
टेपला परमिशन
मध्ये
माणसाची धमकी देतात
ऐकत राहा.
शेवटच्या
शेवटच्या स्टेप.
शेवटची स्टेपला म्हणजे का मारता का तुम्ही?
मग तुम्ही डायरेक्ट मला व्हिडिओ काढताय, मला बाहेर जाऊन देत नाही. माझा काय संबंध आहे? मी घ्यायचं मी इथं एम्प्लॉय म्हणून कामाला आहे, माझा सरळ नाही.
कुठे काय अडवलंय आम्ही? एम्प्लॉय म्हणूनच काम करा की तुम्ही.
मग ही का घ्यायचं मी?
मग एम्प्लॉय म्हणून तुम्ही वागताय का तसं ग्राहकाशी?
आता मी कसं त्याला शिकवायचा अधिकार मला आहे का?
ग्राहक आहे ना आम्ही, कसं वागायचं वागायचं मग तुम्ही?
हो अहो
मग फोन करायचा अधिकार नाही का तुम्हाला मॅनेजरला?
नाही, मी फोन करू शकत.
बरे ऐका ना, ऐका ना,
माझ्या कामासाठी मी करू शकतो.
मॅनेजरला
तुझ्या कामासाठी मी का फोन करू?
ऐका की
फोन करू शकत नाही होय.
हां,
हे स्वीकारू नका, पण मॅनेजरला फोन करा आणि म्हणाव
सांगतो की
अरे नंबर दिला की दुसरा मॅडम नंबर देऊ तुला
नंबर.
नंबर नाही, तुम्ही फोन लावा की.
अहो आमचा फोन करायचा तर काय समय, आम्ही तुमच्या ऑफिसला आलोय.
काल कसं बरं फोन केला त्यांनी मॅनेजरला?
तुमचा काय संबंध आहे? म्हणजे माझा संबंध आहे का?
आता तुमच्या अंगाशी आले, लावा की फोन मॅनेजरला.
अहो तुम्ही आता तुमचंच कनेक्शन आहे.
माझ्या अंगावर यायला लागलेत मला पोरं.
दादा, तुला नंबर दिला, आम्ही नंबर दिला तुम्हाला.
अहो आमचा
माझा
तुम्हाला यायचं का इथं?
संबंध नाही फोन करायचा.
तुमचा प्रॉब्लेम आहे ना,
प्रॉब्लेम आहे का म्हणजे?
आमचा नाही, तुमच्या डिलिव्हरी बॉयची चूक आहे.
पैसे कोणाचे गेले?
कॅमेरा बंद.
डिलिव्हरी बॉय
नाही कॅमेरा
नाही करू शकत, नाही करू शकत,
कॅमेरा बंद कर. कंपनीचं ऑफिस आहे,
नाही चालू
पोलीस स्टेशनला पण सांगितलं आम्ही.
करू शकत नाही.
कंपनीचं ऑफिस आहे.
डिलिव्हरी बॉय तुम्ही घेता, मॅनेजर हां,
कॅमेरा बंद कर. लाईव्ह कॅमेरा चालू आहे.
तसं नाही मॅडम,
डिलिव्हरी बॉय घेता, तुम्ही
फोन
घेतली का नाही?
घेता.
लावा तुम्ही.
माझा काय
सबमिट केलेलं आहे आम्ही. घेतली का नाही?
काय प्रॉब्लेम आहे?
घेतली.
काय प्रॉब्लेम आहे?
हे ह्यांचं लेटर घ्या म्हणतात आता आपलं.
आता ह्यांचं बघा,
हे लेटर द्या मॅनेजर साहेब, तुम्ही द्या फक्त. एवढं आम्हाला त्यांना द्या
ह्यांचा फ्रॉड झालेला तुम्हाला माहिती आहे का?
म्हणजे जायचं. हा हा
हां, बरोबर.
परवाचा. हा,
हा तो फ्रॉड झालेला आहे.
हा
मग त्यानुसार आम्ही सगळे तिथं लिगली डॉक्युमेंटेशन केलेले आहे.
हा.
बघा तुम्ही वाचून
फक्त तुम्ही मॅनेजरला द्या, त्यांना म्हणतो तर आम्ही ऍक्सेप्ट करू शकतो म्हणतात.
अहो नाही घेऊ शकत मॅनेजर
थांब, त्यांना वाचून द्या,
शुभम साळुंके कोण आहे?
मीच आहे
वाचून द्या.
सायबर क्राईमला कंप्लेंट केली.
मॅनेजर.
आता तुमचं काय म्हणणं आहे? आलेल्या सर्व फ्लिपकार्ट टीमच्या आयडेंटिटीसह नावे, पत्ता, मोबाईल नंबर यांची माहिती मिळण्याबाबत.
तिथे आलेले आहेत ते जे विषय पोलीस
कुठे आलेले?
जे जे पोलीस स्टेशनमध्ये आलेले
स्टेशनला आमच्या समोर मिटवा मिटवा करायला एखादा डिलिव्हरी
हा, कशासाठी?
नाही ना, ते पहिलं तुम्ही रीड करा.
बॉयचा विषय झाला ते वाचतो.
मिसअंडरस्टँडिंग होईल हाफ रीड केल्यानंतर, कारण हे खूप मोठं आहे.
हा,
हे बघा बॅकला पण आहे.
आता एवढं कधी वाचू? शॉर्टमध्ये सांगा.
नाही नाही सांगतो, मिसअंडरस्टँडिंग होती शॉर्ट वाचल्या म्हणून म्हणतो.
शूटिंग बंद करायला लावा.
नाही ना असं द्या ना, तसं ना परमिशन आहे शूटिंगला.
शूटिंग नाही, शूटिंग नाही, परमिशन
कंपनीचं ऑफिस आहे हे, काय पर्सनल ऑफिस
नाही
परमिशन
नाहीये.
शूटिंग नाही
कॅमेरे
लाईव्ह कॅमेरा चालू आहे.
असू द्या ना, तसं नाही, लिगली परमिशन आहे शूटिंग.
आहेत लिगल परमिशन, पण मॅनेजर इथं असतोय, सगळे असतील तर मग तुला काय शूटिंग करण्यात काय करते?
तुम्ही का फोन करू शकत नाही मॅनेजरला?
मला परत तेच तेच सांगतो.
तुम्ही काय बोलताय?
ते म्हणते फोन लावा तुमच्या मोबाईलवर.
मॅनेजरला आम्ही काय म्हणलं,
त्यांना नंबर दिला की
लावा ना फोन,
लावा ना.
त्यांना तेच विचारतो
फोन लावून सरांना सांगा अशा अशा
मी लावा
असं आलं.
आलंय म्हणून.
मी त्यांना नंबर असा की नाही.
आम्ही मग तो म्हणतो घ्या तुम्ही, मी आहे
कस्टमर कोण आहे? हा, स्वतः कस्टमर आणि कोण आहे?
नाही कस्टमरच नुसतं म्हणलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
फ्रेंड आहेत का? ते आले, सांगा सरांना एकदा कॉल करून.
नाही, मी डायरेक्ट त्यांना फोन करतो. कस्टमर आले परवा दिवशी.
ते जे लेटर देतात तेवढं घेऊ का नाही, त्यांना ऍक्सेप्ट करा सांगतो, ते नाही म्हणताय.
नाही, कसं घेणार साहेब तुम्ही?
ऐका ना, हे पर्सनल ऑफिस नाहीये. आता यांचं पर्सनल ऑफिस, माझं पर्सनल ऑफिस असतं ना, तर मग हे कंपनीचं असल्यामुळे ना आमच्या इथे तिथे लिहिलेलं पण आहे.
पण आम्ही मॅनेजरला सांगितलं, त्यांना तेच म्हणतो मॅनेजरशी बोलून तुम्ही विचारा त्यांना.
आम्ही साधं सुद्धा म्हणजे छटक्यांना पण आम्ही पैसे देऊ शकत नाही.
खूप ना. हां,
नाही तसं आपण कोणा जातभेद
ही सुरुवात असते. त्यामुळे आम्हाला
हॅलो,
करत नाही
कंपनी कंपनी पॉलिसीनुसार आम्हाला जे काय आहे ना ते करावं लागतं.
ते परवा झालं ना तिथं जिथं काय ते मुलगा आला, शुभम आला इथं काय ते लेटर घेऊन, ते स्वीकार स्वीकार करा म्हणते किंवा ते याच्यावर तुम्हाला चान्स पैसे काय ते मागते. एक मिनिट त्यालाच बोला तुम्ही.
ना.
तुम्हीच बोला, त्याचं काय तुम्ही
कस्टमर
हॅलो
बोला.
हॅलो.
लेटर घेऊन आलोय, ओसी पाहिजे.
हां, ते लेटर ते आणलंय मी सर, ते तुम्हाला तुमच्यापाशी द्यायला येत होतो, आलतो तर तुम्ही नाही इथं. त्यांना म्हणलं तुमच्याशी फोन करून बोला. हां, त्यांच्याकडे दिलंय मी.
रिसिव्ह करायला
ते
दिलं म्हणून तिथं.
ओसी द्यायला लावू.
रिसिव्ह करत नाहीत, ते तुम्हाला फोन पण लावत नाही ते बराच वेळ. म्हणून त्यांना फोन करून सांगा तुम्ही काय प्रॉब्लेम आहे. कॉपरेटच करत नाहीत आम्हाला, व्यवस्थित बोलणं नाही त्यांचं इथं आमच्या बरोबर.
शेवटच्या स्टेपला जाऊ म्हणजे काय?
अरे मित्र, मी अजून तुम्हाला बोलायचं ते सांगतोय. हॅलो,
ओसी पाहिजे, ओसी पाहिजे.
व्हॉट्सअपला फोटो पाठवू का? हां हां, ठीक आहे. त्यांना फोटो पाठवतो.
कारण हे कसं आहे ना, तुम्ही सायबर क्राईमला टाकलं ठीक आहे, ते योग्य आहे, कारण का ह्यामध्ये आमचं काहीच हे नसतं.
PDF करून पाठवतो. सायबर क्राईमला पण पाठवलंय. फक्त विषय कसा आहे माहिती का, ते हा पेमेंटचा फ्रॉड हा सायबर फ्रॉड हे आम्ही मान्य करतो. त्यामुळे हे पोलीस स्टेशनने पण दखल घेतली नाही हे पण मान्य करतो, कारण तो सायबर क्राईम त्याचे FIR केलेली आहे. पण ऑफलाईन जो फ्रॉड झालेला आहे तुमच्या डिलिव्हरी बॉयकडून, तुमच्या तिथं.